Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अजितदादा पवार यांच्या निधनाने देशाच्या राजकारणात न भरून निघणारी पोकळी – आमदार रणधीर सावरकर. उत्कृष्ट प्रशासक, मातीशी जुळलेला लोकनेता, स्पष्टवक्ता आणि सर्वसामान्यांचा आधारस्तंभ असलेले अजितदादा पवार यांच्या निधनाने केवळ महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणात न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली, अशा शब्दात भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय जनता पार्टीच्या अकोला येथील कार्यालयात संतोष शिवरकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित शोकसभा व श्रद्धांजली कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार सावरकर यांनी अजितदादा पवार यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा उल्लेख करत विधिमंडळात सर्वप्रथम उपस्थित राहून प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास करणारे, प्रत्येक सदस्याचा सन्मान राखणारे आणि सामाजिक बांधिलकी जपत जातपात न मानणारे नेतृत्व आपण गमावल्याची भावना व्यक्त केली. विदर्भाच्या विकासासाठी केलेले योगदान, अकोल्यातील विविध विकास कामांना दिलेली चालना, तसेच माजी खासदार संजय धोत्रे यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि पवार परिवाराशी असलेले कौटुंबिक नाते यामुळे ही हानी अधिक वेदनादायी असल्याचे त्यांनी सांगितले. अजितदादा पवार यांचा अकाली मृत्यू हा अत्यंत दुःखद असून आपण एक आदर्श मार्गदर्शक गमावल्याचे त्यांनी नमूद केले. या शोकसभेत किशन पाटील, किशोर पाटील, विजय अग्रवाल, संजय मसने, बळीराम सिरस्कार, परिमल कांबळे, अंबादास उमाडे, उषाताई विरक, चंदाताई शर्मा, डॉक्टर किशोर मालोकार, विनोद मनवानी, हरीश आलिमचंदानी, माधव मानकर, मनीष गावंडे, ॲडव्होकेट रुपाली काकड, कृष्णा चव्हाण, किशोर कुचके, सतीश ढगे, अनिल गरड यांच्यासह अनेक मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे संचालन गिरीश जोशी तर प्रास्ताविक ॲडव्होकेट देवाशिष काकड यांनी केले. यावेळी भाजपा शहर ग्रामीणचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान अकोला लोकसभा मतदारसंघाच्या वतीने खासदार अनुप धोत्रे यांनी बारामती येथे जाऊन अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.